अंबरनाथ शहरामध्ये भाजप उमेदवार पवन वाळेकर यांच्या कार्यालयावर गोळीबार करण्यात आलाय. गोळीबाराची सगळी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. तर रात्री बाराच्या सुमारास दोन अज्ञात बाईक स्वारांनी येत हा गोळीबार केला. पश्चिम भागातील शंकर मंदिर परिसरामध्ये भाजप उमेदवार पवन वाळेकर यांचं कार्यालय कार्यालयावर चार राऊंड फायर करण्यात आले. तर गोळीबाराची घटना घडल्यानंतर वाळेकर यांच्या कार्यालयातून त्यांचा सुरक्षा रक्षक बाहेर आला आणि त्याच्या दिशेने या अज्ञातांनी गोळीबार केला. या हल्ल्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, मात्र सुरक्षा रक्षक जखमी झालाय. दरम्यान मतदानाला अवघे दोन दिवस शिल्लक असताना भाजप उमेदवाराच्या कार्यालयावर झालेल्या या गोळीबारामुळे शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर झालाय.
पवन वाळेकर यांच्या कार्यालयावर अ, भ्याड हल्ला त्या ठिकाणी झाला. दोन अ, व्यक्ती हे त्या ठिकाणी एका टू व्हीलरवर येतात आणि त्या ठिकाणी कार्यालयाच्या आत शिरण्याचा प्रयत्न केला केला असावा असं त्या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु त्या ठिकाणी कार्यालयात लोक असल्यामुळे काही अ, ज्या उद्देशाने आले ते उद्देश पूर्ण न होता असं काही दिसत होतं, म्हणून त्या ठिकाणी काचेवर अंधाधुंद त्या ठिकाणी गोळीबार करून त्या ठिकाणी त्या पळ काढला.
आपले प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील ते देतील. स्वप्नील.
विक्रांत, अंबरनाथ शहरामध्ये पश्चिम भागातील शंकर मंदिराजवळ परिसरात भाजप उमेदवार पवन वाळेकर यांचं कार्यालय आहे आणि या कार्यालयामध्ये रात्रीच्या वेळेस पवन वाळेकर हे आपल्या कार्यकर्त्यांसह बसलेले होते. त्यावेळी अचानक बाराच्या सुमारास दोन अज्ञात बाईकवर त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांच्या कार्यालयावर गोळीबार केला. या गोळीबाराच्या नंतर सुरक्षा रक्षक बाहेर त्याला पकडण्यासाठी आला असता त्यांनी त्यावेळेस पळ काढला. मात्र पळ काढताना ते त्यावेळी देखील त्यांनी सुरक्षा रक्षकच्या दिशेने त्या अज्ञातांनी गोळीबार केला. मात्र या हल्ल्यामध्ये सुरक्षा रक्षक जखमी झाले असून मात्र कुठलीही जीवितहानी झालेली आहे आणि संपूर्ण जी घटना आहे ती तिथल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. मात्र मतदानाला अवघे दोन ते तीन दिवस शिल्लक असताना अंबरनाथमध्ये असा गोळीबार झाल्यामुळे शहरातील कायदा सुव्यवस्था प्रश्न हा गंभीर झालेला आहे. या प्रकरणी अहमद पवन वाळेकर जे भाजपचे उमेदवार आहेत पवन वाळेकर आणि त्यासोबत अधिक पदाधिकारी जे आहेत अंबरनाथ पोलीस ठाण्यामध्ये भाजप यांनी जमले असून यांनी गुन्हा दाखल करण्याची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. विकास.
बरं, धन्यवाद स्वप्नील दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.